नमस्कार मंडळी, योगिता दानवे रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण कोथिंबीर वडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. बऱ्याच वेळा कोथिंबीर वडी करताना चुका होतात, त्यामुळे कोथिंबीरीची वडी लवकर नरम पडते किंवा जास्त तेलकट होते. नवशिके जरी असाल, पहिल्यांदा करत असाल तरीसुद्धा अगदी परफेक्ट तुमची कोथिंबीर वडी होणार आहे. कोथिंबीर वडी करण्यासाठी इथे मी एक मोठी वाटी भरून कोथिंबीर घेतली आहे. ती स्वच्छ धुवून नंतर चाळणीवर निथळायला ठेवली आहे. पाणी निथळतंय तोपर्यंत आपण खमंग वाटण तयार करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची घातली आहे. मिरचीचं प्रमाण थोडं जास्त घ्या, म्हणजे खायला अगदी कुरकुरीत आणि तिखट छान लागते. पण तरीसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरचीचं प्रमाण कमी अधिक करू शकता. लसूण घातला आहे आणि जिरे घातले आहेत आणि छान मिक्सरमध्ये असं बारीक फिरवून घेतलेलं आहे. कोथिंबीर वडी करताना कोथिंबीरमधील सगळं पाणी निथळल्यानंतरच आपल्याला वडी तयार करायला घ्यायची आहे. इथे पाणी सर्व निथळलं गेलं आहे. आता आपण कोथिंबीर बारीक चिरून घेऊया. कोथिंबीर चिरताना बरोबर मधोमध कट मारून घ्यायचा आणि नंतर बारीक अशी चिरून घ्यायची आहे. कोथिंबीरमध्ये छोट्या छोट्या काड्या असतात, त्यासुद्धा बारीक चिरल्यामुळे कोथिंबीर वडी खाताना मध्ये मध्ये अडकत नाही. मी इथं बारीक अशी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. कोथिंबीर वाटीमध्ये काढली, त्यामुळे पीठ आपल्याला छान मळता येईल. यामध्ये आपण एक खास पदार्थ वापरणार आहोत की ज्यामुळे कोथिंबीर वडी अगदी खमंग आणि कुरकुरीत होणार आहे आणि जास्त तेलकटसुद्धा होणार नाही. आपण यामध्ये तीन ते चार चमचे तांदळाचं पीठ घातलं आहे. तांदळाचं पीठ जर नसेल तर एक वाटी पोहे थोडेसे गरम करून थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. एक चमचा ओवा हातावर असा चोळून घ्यायचा, त्यामुळे वडीला छान स्वाद येतो. आता आपण यामध्ये दोन मोठे चमचे तीळ घातले आहेत. तयार केलेलं हिरवी मिरची, लसूण आणि जिरेचं वाटण घालायचं. सगळं वाटण इथे आपण घालणार आहोत. चवीनुसार मीठ घालायचं, थोडीशी हळद घालायची. कोथिंबीरमध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं, त्यामुळे अगोदर सगळं साहित्य जे आहे ते व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं, म्हणजे कोथिंबीरला छान पाणी सुटतं आणि त्यामध्ये बसेल तितकं बेसन पीठ आपल्याला घालायचं आहे. कोथिंबीर इथे आपण छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता यामध्ये बेसन पीठ घालूया. इथे मी एक छोटी वाटी भरून बेसन पीठ घेतलं आहे. थोडं थोडं बेसन पीठ यामध्ये घालायचं आहे आणि कोथिंबीरला चोळून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून छान असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आहे आणि तेच पाणी आपण पीठ मळण्यासाठी वापरणार आहोत. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर त्याऐवजी तुम्ही दोन ते तीन चमचे रवा वापरला तरीसुद्धा चालेल. इथे मी छान असं घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे.
तेल घालायचं आणि पुन्हा एकदा हे छान मळून घ्यायचं आहे. त्यामुळे वाटीला आणि हाताला जे पीठ लागलेलं असतं ते थोडंफार निघून जातं. आता आपण याचे गोळे तयार करायला घेऊया. हातावर उभा लांबट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. थोडेसे तेल लावून पुन्हा एकदा रोल करून घ्यायचा. याच पद्धतीने आपण बाकीचे सर्व उरलेले रोल हे करून घेऊया. जर तुम्हाला कोथिंबीर वडी चौकोनी आकारामध्ये पाहिजे असेल तर ती एका ताटामध्ये थापून मग वाफवून घ्यायची आहे. मी इथे गोल शेपमध्येच करणार आहे.
आहे.
kothimbir vadi आपण चाळणीवर वाफवून घेणार आहोत. त्यासाठी चाळणीला तेल लावून घ्यायचं आणि सर्व वड्या यावर ठेवून घ्यायच्या आहेत. इथे मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्यावर ही चाळणी ठेवायची, नंतर त्यावर झाकण ठेवायचं आणि दहा मिनिट कोथिंबीर वडी ही वाफवून घ्यायची आहे. दहा मिनिटांनंतर झाकण काढूया. इथे कोथिंबीर वडीचा रंगसुद्धा बदललेला आहे. सुरी घालून पाहिलं तर सुरीला अजिबात काही चिकटलेलं नाहीये, म्हणजे कोथिंबीर वडी आपली आतपर्यंत अगदी छान शिजलेली आहे. आता याला काढून घेऊया. कोथिंबीर वडी आता आपण पूर्ण थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे आपली कोथिंबीर वडी काय सुरेख दिसते आहे. तुम्ही पाहू शकता अशी छान वाफवली गेली आहे, त्यामुळे अगदी सहज त्या कट होतात आहे, त्याचे तुकडेसुद्धा पडत नाहीये. म्हणजे कोथिंबीर वडी आपली आतपर्यंत अगदी छान शिजली गेली आहे. खूप जास्त जाड नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, या पद्धतीने आपण वड्या कट करून घेणार आहोत. तयार केलेल्या कोथिंबीर वड्या तुम्ही आठ ते दहा दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तळून घेऊ शकता. लगेच यांना तळून घेऊया. इथे मी डीप फ्राय न करता शॅलो फ्राय करणार आहे. त्यासाठी तव्यावर थोडंसं तेल घातलं आहे आणि या कोथिंबीर वड्या घालायच्या आहेत. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि तेल मध्यम गरम झाल्यानंतरच या kothimbir vadii घालायच्या आहेत. एक बाजू तळून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा तळून घेऊया. तुम्ही जर गॅस बारीक ठेवला तर या वड्या तेल जास्त पितील आणि जर मोठा गॅस ठेवला तर या वड्या फक्त वरून भाजल्या जातील आणि आतून कच्च्याच राहतील आणि थोड्या वेळाने सुद्धा त्या नरम पडतील. त्यामुळे ही महत्त्वाची टीप लक्षात ठेवा. तुम्ही पाहू शकता अगदी छान अशा कोथिंबीर वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला आजची कोथिंबीर वडीची recipe कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. recipe आवडली असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका, तसेच जास्तीत जास्त शेअर करा. kothimbir vadi अगदी छान खमंग आणि कुरकुरीत झाली आहे. तुम्ही पाहू शकता रंगसुद्धा अगदी सुरेख आलेला आहे. मी कोथिंबीर वडी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते की आतून सुद्धा आपली तितकीच खुसखुशीत अशी कोथिंबीर वडी तयार झालेली आहे.